बाई कवर बाई, ही पोरगीचं अजून उरकलं नाही काय नो. घरी असले तरी काम करू लागायला नको, काय नको. हिचा काय उपयोग नाही. लोकांचे लेकरं काय काम करू लागतात पोरी, आणि हिचं काय आपलं काय बाय झाडू याला हेच बाय मळ मातीन मळानन नुसती धूळ. ही पोरगी आजूक आहे ना बाहेर आणि आजूक हे करू लागायला बाय काय काम. एखादी म्हणली असते झाडी ते उठी ते.
आई. मी चालले कॉलेजला.
कॉलेजला? बरं बरं, ये लवकर जाऊ ना.
हा हा चालते, येते हा.
अय अय अय, इकडे इकडे.
काय?
कॉलेजला? अगं आज
हा कॉलेजला चालले.
रविवार आहे, रविवार.
मग काय झालं? मग माझे एक्स्ट्रा क्लास आहेत ना म्हणून चालले. हा.
अगो बया, कधीपासून तू तो एक्स्ट्रा क्लास चालू केले? तुम्हाला म्हणली पण नाही.
नाही, ते ह्याच रविवारपासून चालू झालेत. आई जाऊ का ग?
अय अय, काय ती थोबाड रंगावलंय, काय ते काय हे कपडे घातले तर काय पटत एक्स्ट्रा क्लास.
काय? आई मी कॉलेजला जाते, हे कॉलेजला चालतं, कळलं का?
असं इथं कोणी वर खाडलंय, इथं कोणी वर खाडलंय. मांजराने काय इथं काय पंजा मारला होता काय राहते लाल झालंय.
अगं आई ती आजकालची फॅशन आहे, असं काय करते तू?
नाही अशी बोच करणार बाच करल्यावानी असले गाल काळे निळे काय लाल पिवळे काय गय काय.
आई थोडीफार ठेव ना इज्जत काहीतरी. बरं झालं माझ्या कोणी इथं मैत्रिणी नाही तरी.
काय मैत्रिणी?
अगं पण ते आता कॉलेजला जाते म्हणलं थोडंफार होणारच नाही का?
अगं लोक पुस्तकात डोकं घालतात का असं रंगावण्यात वेळ घालवती तू. अभ्यासात जा ना, हो ना पुढं, आण ना नंबर. तुला म्हणणार आहे का मी का जाती म्हणून? की इथं लाल इथं लाल इथं लाल इथं लाल, हे काय गळ्यात कुत्र्याचा पट्टा, अगं बाई फाशी दिल्यावाने झालंय ते. हा.
आई एक मिनिट हा. हा काय ग? हा थांब थांब, हा हा निघते निघते, तू फाट्यावरच थांब.
अगं कोण आहे?
अरे थांब ना जरा जरा, नंतर फोन कर आई बोल. हा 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 येते येते. अगं आई लय उशीर अगं माझी मैत्रीण आई फोन करते, ते म्हणली लवकर ये, टाइम होते नाही का क्लासला.
कोण आहे? तुझ्या मैत्रिणीला एक दिवस खास माझ्याकडे घेऊन ये, मला तिला दोन शब्द सांगायचे.
हा उद्या येईन घेऊन.
अ?
मग आता जाऊ का मी?
कुठं जाऊ का? आणि ते ती पण तुझ्या बरोबर क्लासला आहे काय?
अगं हा आम्ही दोघे जण जाणार आहेत. ए आई जाऊ का ग? मैत्रीण ती फाट्यावर वाट वाट बघती, जाते मी.
अय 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 अय, मैत्रिणीवाले गिळला का गिळला?
हा गिळलं नाही नाहीतर मग खाईन वडापाव एखादा क्लास संपल्यावर.
मला एक सांग, तू क्लास मनाने लावी ती नुसती हुई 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 करत निघती पण हे काय?
हा मानाने नाही, मानाने नाही बाई, मला आता अभ्यास करायचा आहे.
मग मग हा होय, अभ्यास करायचा कशा?
हा मग म्हणून एक्स्ट्रा क्लास लावल्यात मी. असं कसं मग?
होय असं आहे व्हय. मला एक सांग.
आई ऐक ना, मी जाऊ का?
हं. हा जाऊ का? एवढी लाडीगुडी का? मला हे काय कळत नाही. आई ही तू क्लासला चालली, हे तुझे नाटक, हे काय आणि हे काय ग?
हम्म, हम्म.
ही ही पोत्याचं थोबाड बांधायचं, ही बुचकावणं, ही ही काय, ही इकून इकून, ही काय पद्धती असली? हे काय आहे हे?
आई खरंच तुला माहिती नाही?
ही मला माहिती नाही, मला कसं माहित नाही? पोत बांधतो आम्ही यांनी. हं? काय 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 कवर.
अगं जाऊ का आई, लय टाइम होतोय का खरंच.
हा? हे बांध ते बांध, काय अवतार केलाय काय बाई, नुसतं हुरहुर पंढरपूर लावलं येणी नुसतं.
ह्यो कशाला फोन करतो काय ना 10 वेळा.
ते मोबाईलच काय काढते बाई चार वेळा.
अगं तिचा फोन येतोय बाई, आमची बस जाई निघून. हा तुझ्या बडबडी पायी.
बस निघून चालली बाई तुझी.
हा बरं आई येते मी आणि येते संध्याकाळी लवकर बरं का.
तू जर बाय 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 बाय, काय पोरगी बाय बाय करतो, उधाळली बाई ही.
बाय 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 बाय. चालले चालले.
काय अवघड बाई हल्लीच्या पोरींच, अभ्यास कमी नखराच नाहीये. गाल लाल कर, होट लाल कर, काय कर बाय. माझी पोरगी असेल मला तिची लाज वाटती. काय करा, नाही ऐकत हल्लीच्या पोरी. कोण आहे ती झिपरी, तिला पण आता येऊन दे ना, काय सारखी फोन करते म्हणून. गेली का नाही? चालली चालली, लय उरउर गिळायचे नाही काय नाही हिंडायसाठी. मरू दे, मी माही जाते घरात, काहीतरी उरकी ते आता झालंय झाडून झुडून.
किती वाढू झालं लय येडी बाबा ही. हिच्या आई नाही आवड. आलात का मॅडम?
तुला कळतं का नाही रे?
काय कळतं का नाही रे?
आई मरणाची बडबड करत होती, कशी बशी आली मी आणि तुझ्या मध्येच काय तुझ्या ते 10 वेळा फोन करते नुसतं टुंग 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 टुंग.
बडबड करते. बस करते उशीरची उशीर नाही तर ते टिंग टिंग टिंग.
हा तू माझ मला मार खायलाच लावला असता.
हा बस
चल पटकन आता परत ती बघायची.
घालू का ते गाडी घालू? बस चल पटकन.
नको नको,
हम ही गाडी वाहिलीच काय लय अवघड आहे.
चला पटकन, माझ्या आंबूबाई बघायची नाही तर.
बघती बघती तो
हा बघते बघते तो. अरे अरे हळूहळू हाडकं कशी खिळखिळे.
ज्या बस चल आली का नाही?
अरे ऐक ना, तू यांना कशाला आणलंय पण?
ते राखण आणलंय मी त्याला. तू इथं बस, इथं बस, ध्यान ठेव कोण येतंय का काय.
हा
आम्हाला लय दिवसातून टाइम भेटलाय आणि सारखं सारखं येऊ नको.
चला ना लवकर, तिची आई एक तर डेंजर आहे.
तू तू इथंच बस, तू इथंच बस, ध्यान ठेव. कुठं बसायचं का?
आपण कुठं बसायचं?
तुला ही जागा सापडली का का?
<laughs> तुम्ही तिकडे बसा ना, आम्ही इथं बसतो.
तू लांब जा बरं, आम्ही बसतो इथं तिथं खाली. तू जा इकडे, हा इकडे जाऊन राखण बस, बस तिकडे बस इथं.
मी तिकडे जाऊ.
नाही ते माग बस, माग बस, बस तू खाली बस.
काय राखण आणलंय तू पण.
अरे इथंच बसतो का पुढं? आम्ही का जेवाय बसलो का? माग जा ना. हा माग जा, इथं बस, इथं जा आमच्या पुढं.
काय राव तू
नाही इथं बस. काय तू जा तिकडे जाऊन बघ रस्त्यावर कोण येतंय.
एक तर लवकर आवरा.
आवरीच तू बस तिथे.
मी म्हणलं मला बागेत बिगेत जाशील घेऊन इथं आणलं का खसपटात?
अरे बागच आहे की तुला काय बाग नाही.
कसलं काय खसपटे मग?
कसलं हॉटस्पॉट आहे?
आणि ते असा राखणदार आणलाय, ते इथं राखण नाही, ते माझ्याला इथं घेऊन यायला बसले इथं.
नाही येत घेऊन ते मित्र आहे माझा लय दिवसापासून, तिला मुरलेला गडी, तुला काय माहिती, म्हणून आणला मी त्याला राखण.
हा मुरल्याला गडे काय मुरला.
मित्र ते गेलाच येऊ कुठं बसले काय बसले वाटतं इकडे मागं बसून आहे. तू काय त्याचं त्याचं घेऊन बसली. आता मी किती दिवसातून भेटले. कुठे आहे तुझा हात? हात दे हातात.
काय निसर्गरम्य वातावरण आहे.
लाज वाटते काय माझ्याकडे बघायची?
अगं तू का धारा काढायला लागली काय? तुझ्या आईने धारा बिरा काढायला लावले का तुला?
का?
किती मुलायम हात सगळे दगडावणी झालेत ग. हा?
मुलायम झाले का दगडावानी झाले?
दगडावणी झालेत मुलायम हात, किती मुलायम होते आधी.
ते जाऊ दे, मरू दे.
काय
बरं, आपला काय विचार केलाय पुढं मग तू?
पुढे करायचं लग्न, ह्यात काय नाही फुटायचं ग. तू आधी जाणते काहीतरी ह्यात भरून.
तुला काय नुसती मस्करीच येते का रे? मी कधी काय असं सिरियसली बोलले, कधी उत्तर दिलं, असं कधीच नाही.
अगं आता म्हणलं की लग्न करायचंय, पुढला विचार तर.
मग याला काय तुझ्याकडे 1 रुपया नाही, अरे इकडे खसपटत घेऊन तुला बागेत जायला तुझ्याकडे 2 रुपये नाही, लोकांकडून पेट्रोल टाकून आणतो, लोकांच्या गाड्या वापरितो आणि लग्न करायचं.
अगं
कशाच्या जीवावर लग्न करायचं?
अगं होईन दमादमाने लग्न झाल्यावर लागत सुरळीला. मग तो कर दुसऱ्या बरं लग्न मग. मग तर प्रेमाने बोलायला आलोय तर लागले भांडणं करायला, कर भांडणं करायचे तर मग. मग ते
कर दुसऱ्या सोबत लग्न. चल जाते मग मी माझी मग.
अगं नको जाऊ, तसं नाही माझं म्हणणं.
मग
अगं तुला एक सांगतो, मस्त मी लोकांकडून पैसे घेतो पेट्रोलला, मीच लोकांची गाडी आणतो, पण माझं स्वतःच 50 एकर रान आहे, त्या 50 एकरात स्वतःचा ऊस आहे.
हं, हं.
आता उद्या तोडणीला ऊस आहे, जर तोडला तर किती पण पैसे देईन, पण ते आता बापाच्या हातात आहे. जेव्हा बाप जाईन जाईन खचकन तेव्हा माझ्याच नाव आहे.
म्हणजे मग तुझा बाप जायचा, मग तू माझ्यासोबत लग्न करायचा आणि मग मला फिरायला आणायचं तू बागेत.
अगं तसं नाही, बाप करून देईन नावावर रान, पण आताच कुठं लगेच म्हणती, थांब आपलं शिक्षण होतंय, तू पण शिकती का?
हम्म.
तुझी मम्मी देणार का तुझं लग्न लावून लगेच?
मग पोरीला ठेवतात का एवढे दिवस?
काय एवढे दिवस काय, आताशी तुझं 16 वर्ष आहे, तुझं कसं काय लग्न लावून देतील?
तुला माझं वय पण नाही माहिती आहे ना?
किती?
16 नाही माझं, 32.5 चालू आहे.
मग मी तर गपकी चेष्टा करते काय ग तू? ग ते लगेच चेष्टाला याला आली चेष्टाला. हं?
हा, आली चेष्टा मग तुलाच येते का? मग मला नाहीत का?
लगेच रुसत येईन काय होत येईन.
मग
तुला खायला आणणार होतो काहीतरी, पण
हा, मला सांगायचं ना, मी आणलं असतं भाकरी बांधून इथं.
पैसेच होते. भाकरी बिकरी खाणार दिसतो का तुला? मला लागतं
मग रोज का शान खातो काय मग?
अरे चिकन बिकन लागतं आपलं. जाऊन दे ते सोड ग, ते घरचा विषय सोडून दे. तू आलं की घरचं डोकं खातो ना बरं. उगाच.
मग आई तिकडे मला बडबड करत असती. एक तर मी खोटं बोलून आलेली, तिने जर आंबाबाईंनी बघितलं ना, तुझं काय खरं नाही माझं काय खरं नाही, पटापटा बोलून जाय, मला घरी जायचंय.
काय खोटं बोल? ए भेट नाही लगेच सासूबाई म्हणली मी तुझ्या आईला लग्न लावून द्या.
नको बारकडत आणू, बस अंगाला आहे का मासा अगोदर ते बघ.
मग अंगाला मास नाही तर माझ्या बरोबर रिलेशनशिप मध्ये राहायचंच नसतं तुला.
चालली मी माझी मी.
अगं मी कुठं काय म्हणतोय तेव्हा, तसं नाही म्हणत. <laughs> मी काय म्हणतो होतो, तुला नख वाढलेत का?
हम्म.
हं?
बोलणार आहे पुढचं काहीतरी आपलं. तू कधी लग्न करतोय ते सांग बरं का पहिले मला, नाही तर माझ्याने जर माझं लग्न लावून दिलं ना, परत तुला माझं थोबडं दिसायचं नाही आणि परत मी इकडे येणार पण नाही.
आता अगं तसं नको बोलू बरं तू. तसं म्हणली की मग तसं होतं बरं, लग्न लागन तुझं, मग मी कोणाकडे बघायचं?
हा, तुला काय भेटते 56 मग?
हा 56? अगं तू सत्ता, तुझी सत्ता माझ्या वाचल्यावर 56ची काय गरज आहे ग? तू किती छान आहेस, मला तूच पाहिजे फक्त. आपण लग्न करू. हम्म?
मग कधी?
किती प्रेमाने बोलावं, किती प्रेमाने बोलावं म्हणलं, दोन शब्द तर आली तर.
हा मग लग्न झालं बोलू ना प्रेमाने, पण अगोदर सांग मला पहिल्यांदा कधी करणार आहे.
तुला लग्न लग्न लगेच लग्न लग्न, बारकाल्या पोरांचा खेळ आहे का तो? हा, लगेच लग्न लगेच लग्न. आता थांब ना जरा.
मला रोज आईला खोटं बोलून यावं लागतं माहितीये का?
तू रोज येते का? हा, कुठं 5 दिवसाला येते आणि रोज आले आईला खोटं बोलून.
हा पण येते ना, काय काय ना.
काय का होईना किती चाललंय ते.
हा चाललंय ते.
ए आवरे लवकर. अरे ती आई येईन अचानक.
अरे थांब की जरा.
तुम्ही राहता बाजूला आणि मलाच फटके खावा लागतील. आवरा.
अरे झालंय, गप्प बस बरं, 5 मिनिटं इथं.
आवरा आवरा फटाफट आवरा लवकर.
गप माग सर.
आवरायला का काय इथं काय हे चाललंय काय?
ए माझ मित्र त्याला कशाला काय बोलती ती? येत माकाने एक तर कोण येत.
मग कशाला ते मध्ये मध्ये बोलता काय माहिती मध्ये.
गपणार रे बाप्प्या, तू गप.
बरं बरं चला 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 आवरा.
उगाच उग बस.
तुम्ही तिकडे जा की इकडे काय डोकून बघा आम्हाला.
तू इथं इथं बसला होता का?
आईला बघतोय मी, आई आली ना तिकडून म्हणून आईला पाहतोय तिकडून.
मग सगळं ऐकलं.
बर, तिथं लांब जाऊन बघ ना आईला मग.
पण ऐक ना, एकले गंमत आली.
हा.
आईला असं आज उल्लू बनवलं, असं उल्लू बनवलं.
तू लय उल्लू बनवाय मास्टर आहे, मला पण बनवते आईला पण. हा, पुढं बोल.
अरे माझ्या आई ना आज येऊनच देत नव्हती आणि त्याच्यात आज रविवार, पण आईला आहे ना अशी उल्लू बनवली, अशी उल्लू बनवली.
हा हा.
रोग आला कोण रे मेल्या, उठ मेल्या मूड द्या.
पुन्हा गो आई.
काय करते इथं? तो क्लास आहे काय? क्लास कोणता आहे? उठे तू कोण रे जिपऱ्या, इकडं होतो जरा.
अयो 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 अयो
तिच्या बघून दे. काय ग, येतोय क्लास चला. तुला रोग आला तुला, ह्यो क्लास चालला तुझा.
आई इकडं कस काय ग तू आई?
कस काय?
काय करतो काय?
हा तू काय करत होता? हा काय हवं
अहो त्यांना सांगत
अरे माकड,
काय हवं?
होतो रानातलं वाट.
ए ए ए जिपऱ्या, आणि तुम्ही काय धरिता?
तुला तुला सांगितलं होतं ना.
अरे माकड तोंडात, अरे तू माकड तोंडात तिथं काय गोठ्या खेळत होता का?
काय सांगितलं होतं राव?
पर आता माई चटणी होईन घरी गेल्यावर.
अरे मी राखणच बसलो होतो.
नाही
ए, तिला नको मारू, बालीला नको मारू.
ते लोक मारू.
लाडाची लेक आहे, मारू नको तिला अजिबात.
अय कुठं चालला? इकडे तू, इकडे तू, इकडे.
अगं आई ऐक ना, तुझं ना काहीतरी गैरसमज होतोय.
अहो अहो, आम्ही कसं नाही त्यांना रस्ता दाखव सांगत होतो आम्ही, तिथून वावर आहे.
ऐक ऐक ऐक
बालीला काय नको म्हणू अजिबात.
ना अगं. हा अगं काय झालं माहितीये का आई, मला ना तुझी भीती वाटत होती.
वाट
अरे मी राखणच बसलो होतो.
माझा आहे ना कॉलेजमध्ये ना,
कशाचं राखण बसला होता? काय करत होता तू?
मी तुमच्यावर राखण करीत होतो ना.
हा, काय काय गोष्ट लावली
नाही गोष्ट. अगं ऐक ना, काय झालं माहितीये का, मी तू म्हणजे मी घाबरत होते तुला. माझा ना कॉलेजमध्ये एक विषय ना गेला आणि मग तो हा आणि मग ना मग मला ना हा देवा आहे ना,
बघा
काम काय नको म्हणू तिला.
मी लय रडत होते म्हणून ना हा देवा मला समजून सांगत होता.
काय इथं?
मी तुम्हाला म्हणलो होतो लवकर आवरा.
ऐ काय समजून सांगायला घेऊन आलता
हाय ना रे, तुम्हाला समजून सांगत होता ना मला इथं
काय नको म्हणू तिला गप.
हा, शाळेतलं सांगत होतो त्यांना मी असं.
मला नाही माझा विषय गेला म्हणून तुम्हाला नाही का असं सांगत होता, रडू नको रडू नको, असं काही गैरसमज नको करून घेऊ.
हा. इथं हो का, त्यांचं दप्तर सुद्धा आहे. हो, त्या मावशींचं दप्तर सुद्धा आहे. मावशी तुमचं दप्तर.
हा
बाई मावशी? हे यो यो धड नाही हो बाबा.
हाय का?
हा
पोरीला माय काय नको म्हणू का बस.
अहो त्यांना विषय
तुला लाज नाही?
अगं त्याला कशाला मारते आई, मला मार ना.
गेलता, मी त्यांना
अगो बाई काय जीव आहे.
तिला नको मारू, मारू नको तिला अजिबात मारायचं नाही बालीला माय.
ए तुम्ही तोंड बंद कर.
ए गप.
नाही नाही, तू काय म्हणती?
हा, पप्पा बघा ना.
तू नाही नाही, बघ बघ ना.
ए मारू नको, सोड तिला,
ए ए ए, काय चाललंय तुला? तुला काय गंमत लावली?
अहो
बालील सोड.
बालेल सोड.
अजिबात बालील माझ्या हात नाही लावायचा.
बाय मामा, अहो आम्ही त्यांना विषय समजून सांगत होतो.
कोणता विषय?
त्यांचा भूगोल विषय गेलाय.
भूगोल? इथं भूगोल चाललाय तुमच्या चिंचा झाडाखाली. नाही
त्यांना ते मी नियंत्रित सांगत होतो झाडाचं.
नाही नाही, तू बोलू नको. का ग, तुला अक्कल आहे का? मी कष्ट करीते, ह्यो बाप मरतो याच्या त्याच्या हाताखाली कामाला जातोय.
काय नको म्हणून बालीला गा बस.
शाळेत ए तुम्ही का बसा, शाळेला पैसा लावतोय आम्ही, काय पागल आहे?
काय
शाळा शिकून भविष्य भविष्य बनवायचं. कुठे चालला? तो मुर्दा गेला. भविष्य बनवायचं हे अशा शिल्पटांच्या नादी लागती. चल हो घरी.
बाज नको, मारू नको, मी मारू नको, मी म्हणतो बालीला तर
ए तुम्ही का बसा, चल तू घरी, घरी चल.
अगं आई, नको ना,
तुला मी बरोबर, तू घरी चल, चल घरी,
दादा रडू नको.
नको ना पप्पा.
घरी चल, तू घरी चल.
ए?